भाजपच्या निष्ठावंतांची चिंता करायला पक्ष संघटना समर्थ, विरोधकांनी त्यांच्या गटांची चिंता करावी, दीपक बाबा शिंदे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देशहितासाठी, राष्ट्रीय सुरक्षेसाठी आणि जनसेवेसाठी सदैव कार्यरत असतात. विकसित भारताची निर्मिती करणे या ध्येयाने भाजपाचे कार्यकर्ते प्रेरित आहेत. अगदी जनसंघ काळापासून कित्येक वर्ष एकही निवडणूक न लढवता सातत्यानं पक्षाच्या कामात योगदान दिलेलं आहे. स्वतःप्रती निरपेक्ष राहून देशाप्रती समर्पित राहणे ही भाजपाची विचारधारा आहे. राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष, शेवटी स्वतः या विचारांवर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मार्गक्रमण करत असतात. भारतीय जनता पार्टीची परंपरा, विचारधारा आणि कार्यपद्धती इतर पक्षांना माहीत नाही. तो त्यांच्या अज्ञानाचा भाग असून कदाचित समजुतीच्या पलीकडचा मुद्दा आहे. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी विकासाचे विजन मांडत आहे. विरोधी पक्षांची बोलण्याची पातळी आजपर्यंत कधीच विकासाची मजल गाठू शकली नाही. त्यांना स्पर्धा करायचीच असेल तर त्यांनी महापालिका क्षेत्राच्या विकासावर बोलावं. भाजपाच्या निष्ठावंतांची चिंता करायला पक्ष संघटन समर्थ आहे. इतरांनी त्यांच्या शिल्लक राहिलेल्या आणि सैरभैर झालेल्या गटांची चिंता करावी. महापालिका क्षेत्राच्या विकासासाठी भाजप कटिबद्ध आहे. त्यासाठी पूर्ण क्षमतेनं काम करण्यासाठी जनतेप्रती वचनबद्ध आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.